नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत tandoori chicken. रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये आपण tandoori chicken खातो तेव्हा खूप मजा येते. तर हेच tandoori chicken घरच्या घरी अगदी तंदुरी फ्लेवरमध्ये कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. चिकनला अगदी परफेक्ट मॅग्नेट करण्यापासून तंदुरी फ्लेवर देण्यापर्यंत, त्याचबरोबर तंदुरी चिकनसोबत ग्रीन चटणीही पाहणार आहोत. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण चिकन मॅग्नेट करणार आहोत. त्यासाठी आपल्याला घट्ट दही लागणार आहे. त्यामुळे सुती कपड्यामध्ये अर्धा कप दही घेतले आणि यातील सर्व पाणी हलक्या हाताने पिळून काढले आणि हे दही अर्ध्या तासासाठी टांगून ठेवले. त्यानंतर अर्धा किलो चिकन लेग पीस आणले आहेत. हे लेग पीस दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर कट करून घेतले. चिकन खरेदी करतानाच आपण लेग पीसवर कट मारून घेऊ शकतो, पण मी घरी आणल्यानंतर लेग पीसवर तीन ठिकाणी कट मारून घेतले आहेत. तंदुरी चिकनचा आतपर्यंत फ्लेवर उतरण्यासाठी आणि छान मॅग्नेट होण्यासाठी हे कट पहिल्यांदा मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये एक लिंबूचा रस, चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर ॲड करू आणि या चिकन लेग पीसांना मस्त मसाज करून घेऊ. तर हे फर्स्ट मॅग्नेट आहे. आपण या लेग पीसांना दोन वेळा मॅग्नेट करणार आहोत. या पहिल्या मॅग्नेटमुळे चिकनमधील कच्चा वास निघून जातो, त्याचबरोबर मीठ आणि मिरची पावडरची आतपर्यंत टेस्ट उतरते. तर आता मॅग्नेट केल्यानंतर आपण हे चिकन अर्धा ते एक तासासाठी ठेवून देऊ. आता एक तास झाला आहे आणि त्यानंतर मी दुसऱ्यांदा चिकन मॅग्नेट करण्यासाठी घेतले आहे. दुसऱ्यांदा चिकन मॅग्नेट करण्यासाठी दोन चमचे सरसोचं तेल म्हणजेच मोहरीचं तेल लागणार आहे. या मोहरीच्या तेलामुळे चिकन मॅग्नेटला खूप छान टेस्ट येते. तर दोन चमचे मोहरीचे तेल गरम करून घेतले आणि यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली आणि हा तडका थंड करून एका बाउलमध्ये काढून घेतला. त्यानंतर आपण जे दही सुती कपड्यामध्ये टांगून ठेवलं होतं ते यामध्ये ॲड केलं. त्यानंतर मसाल्यांमध्ये एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि एक चमचा चाट मसाला, त्याचबरोबर दीड चमचा आले लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ ॲड करू आणि हे सर्व मसाले छान फेटून घेऊ. हा दुसऱ्या मॅग्नेटसाठी आपण मसाला बनवून तयार केला आहे. आता या तयार मसाल्याला तंदुरी फ्लेवर किंवा स्मोकिंग फ्लेवर दिला तरीही चालू शकतं, पण याहीपेक्षा जास्त तयार चिकन तंदुरी लेग पीसना स्मोकिंग फ्लेवर दिल्यानंतर खूप छान टेस्ट येते. त्यामुळे मी tandoori chicken तयार झाल्यानंतर स्मोकिंग फ्लेवर देणार आहे. आता याही मसाल्याने लेग पीसना दुसऱ्यांदा मस्त मसाज करून घेऊ. लेग पीसमध्ये आपण जे कट पाडले आहेत त्यामध्येही मसाला हलकासा भरून घ्यायचा आहे आणि छान चोळून घ्यायचा आहे.
आता हे दुसरं मॅग्नेट केल्यानंतर आपण हे चिकन परत एकदा दोन तासासाठी फ्रीजमध्ये झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आपण जे पहिलं मॅग्नेट केलं होतं मीठ, मिरची पावडर आणि लिंबू यांचं, हे मॅग्नेट केल्यानंतर आपण पूर्ण रात्रभर मॅग्नेट करून ठेवू शकतो. पण दह्याचं जे आपण दुसरं मॅग्नेट आहे यानंतर आपण पूर्ण नाईट मॅग्नेट केलेलं चिकन ठेवू शकत नाही, कारण दह्याला पाणी सुटतं. त्यामुळे आपण हे दुसऱ्या मॅग्नेटनंतर जास्तीत जास्त दोन तास आपण हे चिकन फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता दोन तासाचे दुसरं मॅग्नेट झाल्यानंतर आपण हे tandoori chicken बनवायला घेणार आहोत. तर tandoori chicken बनवण्यासाठी भरपूर प्रकार आहेत, कढईमध्ये, कुकरमध्ये, ओव्हनमध्ये, त्याचबरोबर पॅनमध्ये. पण पॅनमध्ये tandoori chicken कुक केल्यानंतर तंदूरवाला जे स्ट्रक्चर आहे ते या तंदुरी चिकनला येत नाही. त्यामुळे मी आज कढईमध्ये बनवत आहे. कुकरमध्ये बनवलं तरीही चालू शकतं. तर हे मॅग्नेट केलेलं चिकन कढईमध्ये ठेवण्यासाठी एका प्लेटला मी फॉईल पेपर लावून घेतला आहे. त्यानंतर कढईमध्ये मी आधी वापरलेलं जे मीठ होतं ते ॲड केलं आणि झाकण लावून दहा मिनिटासाठी कढई हाय फ्लेमवरती तापत ठेवली. मॅग्नेट केलेलं चिकन मस्त कुक होण्यासाठी दहा मिनटं हाय फ्लेमवर कढई तापवून घेणं मस्त आहे. कढई पहिल्यांदा मस्त तापली की कढईमध्ये एक गरम वाफ तयार होते आणि त्या वाफेमुळे चिकन आतपर्यंत भाजलं जातं. कढई मस्त तापली की मी त्याच्यावरती एक स्टँड ठेवू आणि स्टँडवर मॅग्नेट केलेल्या चिकनची प्लेट ठेवू आणि झाकण लावून एक ते सव्वा तासासाठी मीडियम फ्लेमवरती ठेवून देऊ. तोपर्यंत आपण तंदुरीसोबत खाण्यासाठी tasty आणि अगदी पाचच मिनिटात बनवून तयार होणारी ग्रीन चटणी बनवणार आहोत. ग्रीन चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप कोथिंबीर, अर्धा कप पुदिना, एक इंच आल्याचे तुकडे, चार ते पाच लसूण पाकळ्या, एक मिरची आणि एक मीडियम साईजचा कांदा, त्याचबरोबर बर्फ किंवा एकदम चिल्ड पाणी वापरलं तरीही चालू शकतं, पण मी येथे बर्फाचे दोन क्यूब घातले आहेत. बर्फ घातल्यामुळे चटणीला खूप छान कलर येतो, म्हणजे अगदी हिरवीगार चटणी दिसते. आता याची बारीक पेस्ट बनवून घेऊ आणि यामध्येच एक वाटी फ्रेश दही ॲड करू. दही आंबट असेल तर चटणी इतकीशी tasty लागत नाही, त्यामुळे शक्यतो दही हे फ्रेशच घ्यावे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक चमचा साखर आणि चवीनुसार आपलं रेग्युलर मीठ घालून मिक्सरमधून फिरवून घेऊ. आता आपली ग्रीन चटणी तयार झाली आहे. ही चटणी तंदुरी चिकनसोबत अप्रतिम लागते.
त्यानंतर कडइमधे चिकन ठेवून एक ते सव्वा तास झाला आहे. चिकन मस्त आतपर्यंत शिजलं आहे, बघूनच ओळखतं. त्यानंतर दुसऱ्या गॅसवरती मी दोन कोळशाचे तुकडे ठेवले होते. ते लाल झाल्यानंतर त्यावरती जाळी ठेवली आणि कोळशाची आग आणि गॅसची आग यावरती लेग पीस अगदी हलके हलके भाजून घेतले. जास्त डार्क करपे तोपर्यंत भाजायचं नाही. लेग पीस आगीवरती एकसारखा पलटत राहायचा आहे. त्यानंतर घरामध्येच चिकनला तंदुरी फ्लेवर देण्यासाठी एका कढईमध्ये स्टँड ठेवलं आणि मध्ये वाटी ठेवली. साईडने हे लेग पीस लावून घेतले आणि वाटीमध्ये तापलेला अगदी लाल झालेला कोळसा या वाटीमध्ये ठेवला आणि यावरती एक चमचा तूप सोडले. त्यानंतर लगेचच वरून पॅक झाकण लावू आणि दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवून देऊ. यामुळे चिकनला एक स्मोकिंग आणि तंदूरवाला फ्लेवर येईल आणि tandoori chicken इतकं tasty बनेल, तुम्हाला विश्वासही बसणार नाही की आपण हे घरी बनवलं आहे. तंदुरी चिकनची ही माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या पद्धतीने tandoori chicken करून पहा आणि मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसे बनले आहे ते. Thank you.